हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माठातील पाणी अधिकाधिक गार कसे करावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माठात मुळातच पाणी गार असते, पण तुम्ही या एका पद्धतीने ते आणखी गार करू शकतात. माठ एका लोखंडी स्टँडवर ठेवा. त्यानंतर त्या स्टँडवर माठ ठेवण्यापूर्वी एक मातीची कुंडी किंवा पसरट भांडे ठेवावे. यावर माती घालून ती भिजेल इतके पाणी घालावे. यानंतर त्यावर पाण्याने भरलेले माठ ठेवावे. यामुळे माठाला खालच्या बाजूनेही गारवा मिळेल आणि पाणी आणखी गार होईल. कायम लक्षात ठेवा की माठ खिडकीजवळ हवा लागेल असा ठेवा, पण तेथे ऊन लागणार नाही याची काळजी घ्या. तशी जागा नसल्यास माठ काळोख्याच्या ठिकाणी किंवा जेथे ऊन आणि गॅसची झळ बसणार नाही असा ठेवा. तसेच माठावर कायम एक ओला टॉवेल किंवा कपडा ठेवा, ज्यामुळे माठाला बाहेरूनही गारवा मिळेल. माठ दररोज स्वच्छ करा, जेणेकरून त्याला गार राहण्यास मदत होईल.